नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता नवरात्र अवघ्या 2 दिवसावर आलेला आहे. नवरात्राची सुरुवात अवघ्या 2 दिवसात होत आहे. पहिला दिवस आहे 22 सप्टेंबर. ह्या दिवशी शैलपुत्री मातेचा दिवस आहे. ह्या दिवशीचा रंग आहे पांढरा. दुसरा दिवस आहे 23 सप्टेंबर. ह्या दिवशी ब्रह्मचारी मातेचा दिवस आहे. ह्या दिवशीचा रंग आहे लाल. तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर. ह्या दिवशी चंद्रघंटा मातेचा दिवस आहे. ह्या दिवशीचा रंग आहे निळा. चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर. ह्या दिवशी चंद्रघंटा मातेचा दिवस आहे. ह्या दिवशीचा रंग आहे पिवळा. आणि पाचवा दिवस आहे 26 सप्टेंबर. ह्या दिवशी कुष्मांड मातेचा दिवस आहे. ह्या दिवशीचा रंग आहे हिरवा. आणि सहावा दिवस आहे 27 सप्टेंबर. ह्या दिवशी स्कंद मातेचा दिवस आहे. त्या दिवशी राखी कलर हा त्या दिवशीचा रंग आहे. आणि सातवा दिवस आहे 28 सप्टेंबर. या दिवशी कात्यायनी मातेचा दिवस आहे. ह्या दिवशी त्या दिवसाचा रंग आहे शेंद्री. आणि आठवा दिवस आहे 29 सप्टेंबर. ह्या दिवशी कालरात्री मातेचा दिवस आहे. ह्या दिवशीचा रंग मोरपंखी आहे. आणि नववा दिवस आहे 30 सप्टेंबर. ह्या दिवशी महागौरी मातेचा दिवस आहे आणि त्या दिवशीचा रंग आहे गुलाबी. आणि दहावा दिवस आहे 1 ऑक्टोबर. ह्या दिवशी सिद्धदात्री मातेचा दिवस आहे. ह्या दिवशीचा रंग आहे जांभळा. 24 आणि 25 ह्या दोन्ही दिवशी चंद्रघंटा मातेची आपल्याला आराधना करायला मिळणार आहे. त्या दिवशी पहिला दिवस आहे निळा आणि दुसऱ्या दिवशीचा कलर आहे पिवळा. अशा प्रकारे नवरात्रमध्ये आपण त्या त्या रंगाच्या साड्या आणि कोणतेही कपडे पण घालू शकतो. लहान मुलांना कपडे पण आपण रंगीबिरंगी त्या रंगाच्या त्या दिवसावर घालून देऊ शकतो. अशा प्रकारे आपला नवरात्र आपण साजरा करणार आहोत. 9 दिवसाची तयारी झाली काय ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि कोणते कोणते कलर घालणार आहात ते पण सांगा. त्या दिवसावर कोणते कोणते कलर तुम्ही घालणार आहात ते आम्हाला कमेंट करून सांगा. जय माताजी.